नमस्कार, माझं नाव आहे संस्कृती सचिन संगणगिरे. तर मी कारची कोडिंग सांगणार आहे. कार कसं चालते याची कोडिंग सांगणार आहे. तर इथं आहे बोर्ड वॉक, हे बॅकड्रॉप मी अगोदर घेतलेलंच आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे आता कार. तर आपण इथं करूया search C A R car. का इथं आहे C A R car. Okay, आलेले आहे कार इथं. मग ह्याची साईज करू आपण वन फिफ्टी. ह्याची साईज होईल वन फिफ्टी. तर आपल्याला जेवढी करायची आपण तेवढी करू शकता. वन फिफ्टी केलेले आहे आपण. मग नंतरला events when green flag clicked, कंट्रोलमध्ये रिपीटला जाऊन इथं घ्यायचं आहे टू हंड्रेड. टू हंड्रेड घेतलं आहे मी. मूव टेन स्टेप, मग आपल्याला मूव टेन स्टेप घ्यायचा आहे. लुक्समध्ये जाऊन नेक्स्ट कॉस्ट्युम घ्यायचा आहे. मोशन, मोशनमध्ये जाऊन if on age. मग नंतरला आहे set rotation style left right. तर आपण याला क्लिक केलं आहे. पाहू शकता हे कसं फिरायला लागले आहे.